हा आमचा सेंद्रिय पद्धतीनं केलेला भाजीपाला आहे. हा श्रावण घेवडा आहे, वांग्याची झाड आहेत, इकडे ही भेंडी आहे. हा इकडे वरणा लावलाय, वरण्याला आता शेंगा लागायला लागल्यात. ही टॅमॅटोची झाड आहेत. ही बघा, ही वांगी आणि चार कारली सापडल्यात. ह्या कारल्याच्या वेलाला पण कारली लागल्यात. ही बघा, ही ह्या कारल्याच्या वेलाला भरपूर अशी मोठी मोठी कारली लागल्यात. ही बघा, ही एवढी कारली सापडल्यात. आणि ही वांगी आहेत. या श्रावण घेवड्याच्या वेलाला शेंगा लागल्यात. आता ह्या आपण तोडणार आहे. हा बघा, हा एवढा भाजीपाला सापडलाय. ही कारले, त्या श्रावण घेवड्याच्या शेंगा आहेत. हा एक दोडका सापडलाय आणि ही वांगी आहेत. आमच्या घराच्या पाठीमागे खाऊच्या पानांचा वेल लावलाय. देशी खाऊची पानं आहेत. ही गौरीची झाड आहेत आणि हे लिंबूचं झाड आहे छोटं. ही झेंडूची फुलं लागली आहेत, ती आता मी तोडून घेणार आहे. ही बघा, ही किती छान अशी फुलं लागल्यात. इकडे कर्दळ पण छान फुलली अशी. आणि इथं दारात पण झेंडूची फुलं लागल्यात. हे गौरीचं लाल फुलाचं झाड बघा किती छान फुललंय.
एक तुळशीचं झाड आहे, काळी तुळस आहे. इकडे पण झेंडूचं झाड छान असं फुलले आणि ह्या आल्याला इथे फुलं आलेत. ही अशी आल्याची फुलं तुम्ही बघितलेत का? बघितली असली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पहिल्यांदाच बघितलेत. आणि मला हा एवढा भाजीपाला आज सापडलाय. हा बघा, आता शेतामध्ये पाऊस पडायला लागलाय. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय.